नमस्कार मैत्रिणींनो, मी वर्षा, varshafashion या youtube चॅनलमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत करते. तर मैत्रिणींनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत ब्लाऊज पीसचा रियूज. जे ब्लाऊज पीस आपण शिवत नाही साड्यांवरचे, म्हणजे वयस्कर महिला असतात त्यांना प्लेन ब्लाऊज पीसच म्हणजे शिवून घेतात ते साडीवर. तर साडीवरचे जे ब्लाऊज पीस आलेले असतात ते असेच घरात बेकार पडलेले असतात आणि त्यांचा रियूज आपण खूप सुंदर अशा प्रकारे करणार आहोत आणि खरंच खूप कामाची वस्तू आहे. त्यासाठी तुम्हाला व्हिडिओ पूर्ण बघायला लागेल, कारण की मी जर आत्ताच सांगितलं तर तुम्ही हा व्हिडिओ पूर्ण बघणार नाही, डायरेक्ट स्किप करून पुढे जाता. तर त्यासाठी सांगते, व्हिडिओ स्किप नका करत जाऊ, डायरेक्टली म्हणजे पूर्ण बघत जा, जेणेकरून तुम्हाला पण नक्कीच हा व्हिडिओ बघून अशा पद्धतीचं DIY useful बनवता येईल. ठीक आहे. आणि व्हिडिओ युजफुल वाटला तर प्लीज लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर जर तुम्ही पहिल्यांदाच व्हिडिओ बघत असाल तर शिवणकामाचे नवनवीन युजफुल आणि टाकाऊपासून टिकाऊचे व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या varshafashion चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. आता मी एक दिवस आड दुपारी 1 वाजता आपला व्हिडिओ अपलोड करत असते. तर चला आता जास्त वेळ न घालवता लगेचच आपण आपल्या आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर मैत्रिणींनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत ब्लाऊज पीसचा रियूज. जे ब्लाऊज पीस बघा आपण साडीवरचे असतात आणि आपण ते शिवत नाही, मग ते असेच घरात पडलेले असतात, तर त्यांचा रियूज कसा करायचा तेच आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्याचबरोबर तुम्ही तुमच्याकडे जर ब्लाऊज पीस नसेल तर जुनी साडी घेऊ शकता, कुठलाही कपडा घेऊ शकता जो तुमच्याकडे अवेलेबल असेल तो. आणि अशा पद्धतीने मी हा ब्लाऊज पीस घेतलेला आहे. आता सर्वात अगोदर आपण ही जी काही लेस आहे ती काढून घेऊ आणि त्यानंतर मी इथे एक शॉपिंग बॅग पण घेतलेली आहे अस्तरसाठी. तुम्ही अस्तरसाठी शॉपिंग बॅग ऐवजी तुमच्याकडे एखादा कपडा अवेलेबल असेल कॉटनचा तर तोही घेतला तरीही चालेल. तर याचं माप पण सांगते आणि अशा पद्धतीने आपण तो ठेवून घेऊ. तर बघा अशा पद्धतीने मी हा अस्तरचा कपडा ठेवून घेतलेला आहे. तर याची लांबी आणि रुंदी पण तुम्हाला मोजून दाखवते. तर याची लांबी मी घेतलेली आहे 35 इंच. तुम्ही याची लांबी जास्त पण घेऊ शकता किंवा कमी पण घेऊ शकता. आणि रुंदी घेतलेली आहे मी 17 इंच. तर 35 बाय 17 इंचाचा आपला हा आयताकृती एक पीस आहे आणि त्याच मापाचा आपण हा ब्लाऊज पीस आहे तो कट करून घेणार आहोत. तर मी ब्लाऊज पीस इथे अगोदर थोडासा वाढवच कट केला आहे, कारण की शिलाईच्या वेळेस तर आपला कपडा इकडे तिकडे सरकू शकतो, त्यासाठी वाढवच कटिंग करून घेतलेला आहे. ठीक आहे. त्यानंतर आपल्याला इथे 2 इंचाचा थोडासा राऊंड शेप देऊन घ्यायचा आहे, अगदी थोडासा, आणि आपल्याला फक्त दोनच बाजूने देऊन घ्यायचा आहे. तर बघा इथे मी 2 इंचावरती मार्क केलं आहे ना, अशा पद्धतीने राऊंड शेप ड्रॉ करून घेतलेला आहे. आता जशी मार्किंग केली तसंच कट पण करून घेतला आणि दुसऱ्या साईडने पण फोल्ड करून आपण अशाच पद्धतीने हा राऊंड शेप कट करून घेतलेला आहे. तर दोन्ही साईडने आपला राऊंड शेप कट झालेला आहे. आता अशा पद्धतीने आपल्याला कपडा ठेवून घ्यायचा आहे आणि ह्या 3 बाजूने अगोदर आपल्याला स्टिच करून घ्यायची आणि इकडची बाजू आपल्याला ओपनच ठेवायची आहे. तर बरोबर 3 बाजूने आपण स्टिच करून घेऊ. तर अशा प्रकारे मी इथे अगोदर टाचणी लावून घेतलेली, म्हणजे आपल्याला स्टिच करायला बरं पडेल. आणि या साईडने आपण स्टिच करायला सुरुवात करणार आहोत अगोदर.
अशा प्रकारे मी इथे तीनही बाजूने स्टिच करून घेतलेला आहे आणि एक्स्ट्राचा जो कपडा आहे तो पण आपण कट करून घेणार आहोत. आणि इथे राऊंड शेप आहे तिथे आपण छोटे छोटे कट पण देऊन घेतलेले आहेत आणि जेवढा आपला ब्लाऊज पीसचा एक्स्ट्रा कपडा आहे तो पण मी कट करून घेतलेला आहे. त्यानंतर इकडच्या साईडने पण इकडे एक्स्ट्रा होता तो पण कट केला आणि जो अस्तरचा कपडा होता आपला इथे पण थोडंसं खालीवर झालं होतं तर तो पण मी स्ट्रेट कट करून घेतलेला आहे. ठीक आहे, आता हात घालून आपल्याला हा कपडा म्हणजे पलटी मारून घ्यायचा आहे, राईट साईडला टर्न करून घेतलेला आहे आणि यावरती पुन्हा आपल्याला दाबटीप पण देऊन घ्यायची आहे. दोन्ही बाजूने मी दाबटीप पण देऊन घेतलेली आहे. ठीक आहे, आता यानंतर हा जो खालचा पार्ट आहे तिथे पण आपल्याला डबल फोल्ड करून स्टिच करून घ्यायचे आहे. तर आतील साईडने पण बघा अशा पद्धतीने दिसत आहे आणि वरच्या साईडने पण. आता हा जो ओपन भाग आहे इथे पण आपल्याला डबल फोल्ड करून घ्यायचे आहे आणि स्टिच करून घ्यायचे आहे. तर चला आपण इथे पण लगेचच स्टिच करून घेऊया. तर बघा अशा पद्धतीने आपण या साईडने पण डबल टिक मारून घेतलेली आहे. ठीक आहे, आता यानंतर या अशा पद्धतीने दिसत आहे आणि हा पार्ट आपला असा तयार झालेला आहे आणि हा वरच्या साईडने असा हा पायपिंग करून तयार झालेला आहे. यानंतर मैत्रिणींनो मी इथे एक साडी अशा पद्धतीने फोल्ड करून घेतलेली आहे, म्हणजे आपल्याला हे फोल्ड किती करायचं त्याचं माप कळणार आहे त्यासाठी. तर बघा ही जी सरळ बाजू आहे त्या साईडने आपण अशा पद्धतीने फोल्ड केलेला आहे आणि हा वरचा पार्ट आपल्याला यावरती अशा पद्धतीने फ्लॅप करून घ्यायचा आहे आणि इथे वेलक्रू लावणार आहोत. पण त्या अगोदर आपण ही साडी ठेवून घ्यायची म्हणजे आपल्याला प्रॉपर शेप असं माप कळणार आहे. आता या दोनही कडेकडेने आपण स्टिच करून घेऊया. तर मी इथे मार्क पण करते अगोदर.
ठीक आहे, तर अशा पद्धतीने मी इथे मार्क करून घेतलेला आहे आणि हे वरचं जे अंतर आहे ते पण मोजून दाखवते. इथपासूनचं 6.5 इंच. ठीक आहे, फ्लॅपवाला पार्ट आहे आपला 6.5 इंचाचा आणि ही साडी आपण काढून घेऊ आणि इथपर्यंतच आपण स्टिच करून घेऊया. वेलक्रो घेतलेला आहे, हे पूर्ण वेलक्रो मला भेटलेलं आहे 20 रुपयाला एवढं भेटलं, म्हणजे 20 रुपये मीटर आहे. तर अशा पद्धतीने ते मला भेटलेले आहे. तुम्ही वेलक्रोऐवजी टच बटन पण लावू शकता, पण माझ्याकडे जे अवेलेबल आहे तेच मी तुम्हाला लावून दाखवत आहे. तर अशा पद्धतीने आपण एवढा भाग कट करून घेऊया. ठीक आहे, तर आपल्याकडे अशा प्रकारे हे 4 वेलक्रो निघालेले आहेत. ठीक आहे, तर आपल्याला बरोबर इथे ही मार्किंग करून घ्यायची आहे वेलक्रोची आणि बरोबर या साईडला आपल्याला इथे वेलक्रो लावून घ्यायचे आहे दोनही कडेने. ठीक, तर अशा प्रकारे मी इथे वेलक्रो स्टिच करून घेणार आहेत या दोन्ही साईडला. तर अशा प्रकारे मैत्रिणींनो मी हे दोनही वेलक्रो स्टिच करून घेतलेले आहेत. आता यानंतर आपल्याला अशा पद्धतीने ठेवून इथे पण आपल्याला जे खालचे दोन वेलक्रो आहेत ते स्टिच करून घ्यायचे आहेत अशा पद्धतीने. ठीक आहे, तर मी इथे अगोदर मार्किंग पण करून घेते आणि इथेच आपल्याला हा वेलक्रो खालचे पण स्टिच करून घ्यायचे आहे. ठीक आहे, तर हे वेलक्रो स्टिच करताना आपल्याला ते बरोबर अशा पद्धतीने ठेवून घ्यायचे आहे आणि हा कपडा साईडला करून घ्यायचा आहे आणि यावरतीच आपल्याला अशा पद्धतीने स्टिच करून घ्यायचे आहे. ठीक आहे, म्हणजे आतील खालचा कपडा पण साईडला सरकवायचा आणि अशा पद्धतीने आपल्याला स्टिच करून घ्यायचा आहे आणि दुसरा पण. तर चला मी हे पण स्टिच करते आणि दाखवते. तर अशा प्रकारे आपण हे दुसरे पण वेलक्रो दोनही स्टिच करून घेतलेले आहेत अशा पद्धतीने आतील साईडने आणि वरचे पण आपण अशा प्रकारे स्टिच करून घेतलेले आहेत. ठीक आहे, आता यानंतर आपण यामध्ये एक साडी ठेवत आहोत. तर मी यामध्ये ब्लाऊज पीस पण ठेवून म्हणजे ब्लाऊज पण ठेवून घेतलेला आहे. तर तुम्ही नुसती साडी पण ठेवू शकता किंवा ब्लाऊज पण ठेवू शकता आणि अशा पद्धतीने ते आपल्याला ठेवून घ्यायचे आहे. ठीक आहे, आणि त्यानंतर हे जे वेलक्रो आहे ते आपल्याला बरोबर असे हे लावून घ्यायचे आहे. तर बघा खूप सुंदर असं आपलं हे sareecover बनवून तयार झालेलं आहे. तसंच तुम्ही याच्यामध्ये अशाच प्रकारचे खूप सारे sareecover बनवून ठेवू शकता, म्हणजे ज्याच्यामध्ये तुम्हाला साडी ठेवायला अगदी उपयोगी पडणार आहे. तर अशा पद्धतीचे मी तुम्हाला ब्लाऊज पीसपासून sareecover कसं शिवायचं त्याची संपूर्ण कटिंग आणि स्टिचिंग दाखवलेली आहे.
तर मैत्रिणींनो, कसा वाटला तुम्हाला आपला आजचा हा साडी कवरचा व्हिडिओ ते पण मला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. आणि वेळात वेळ काढून तुम्ही आपला आजचा हा व्हिडिओ इथपर्यंत बघितला त्याबद्दल तुम्हा सर्वांचे खूप मनापासून धन्यवाद. भेटूया पुन्हा नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत bye bye. Thanks for watching. Shri Swami Samarth. Jai Jijau, Jai Shivray.